सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू आहे. बघता बघता बघा दुसरा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे. येत्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस दिवस असा विशेष असतो. महादेवांच्या कृपेसाठीचाच हा श्रावण महिना असतो. श्रावणात जर आपण महादेवांना, शिवशंकरांना, माता पार्वतीला प्रसन्न केलं तर आपल्याला दुःख त्रासातून मुक्तता मिळते. तुमच्या जीवनात खूप दुःख असेल, त्रास असेल, खूप चिंता असेल, मुलाबाळांची चिंता असेल, घरादाराची चिंता असेल, नोकरीबद्दल चिंता असेल, विनाकारण घरात कटकटी होत असेल, खूप दुःखात, त्रासात, पीडेत असाल तर येत्या दुसऱ्या सोमवारी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसला तिळीची शिवामूठ आलेली आहे आणि आपल्याला तिळाचाच असा काही उपाय बघायचा आहे. तर कोणता उपाय आपल्याला करायचा आहे जेणेकरून आपल्याला सर्व दुःखातून, त्रासातून आपल्या शिवशंकरांनी मार्ग दाखवला पाहिजे आणि आपल्याला मुक्त केलं पाहिजे या त्रासातून, तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम नमः शिवाय. ही सुद्धा एक सेवाच आहे. जेवढा आपल्या तो मुखातून, तोंडातून मंत्र जप होईल ती सुद्धा आपली शिवशंकरांची सेवाच आहे. श्रावणात तुम्हाला काही नाही जमलं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा महिलांनी नमः शिवाय नमः शिवाय हा मंत्र जपला तरीही चालेल. आंघोळ करताना सुद्धा हा मंत्र जपत जा, बघा खूप खूप फायदे दिसून येतील. तर दुसरा श्रावणी सोमवार आलेला आहे आणि या दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तीळ, पांढरे तीळ. आपल्याला या दिवशी महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. आधी आपल्या घरात सुद्धा महादेवांची शिवपिंडी असेल, तुम्हाला घरात म पूजा करता येईल तिथं सुद्धा करायची आहे आणि मंदिरात ज्यांना मंदिरात जाता येत नाही त्यांनी घरी घरी आपल्या शिवपिंडीवर तुम्ही तिळाची शिवामूठ अर्पण केली तरीही चालेल. आणि आता घरात सुद्धा आणि मंदिरात सुद्धा पूजा जमली तर अतिशय उत्तम. घरात सुद्धा महादेवांची शिवपिंडी असेल, आधी ओम नमः शिवाय मंत्र जपायचा आहे आणि महादेवांना आधी स्वच्छ पाण्याने, नंतर तुम्हाला ज्या रसाने किंवा फळाच्या रसाने, या दिवशी मी म्हणेल उसाच्या रसाने, ताजा उसाचा रस घेऊन या थोडासा आणि आपल्याला अकरा किंवा एकवीस चमचे महादेवांच्या शिवपिंडीवर चमचा चमच्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बोलत आपल्याला उसाच्या रसाने महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. कितीही तुम्हाला आर्थिक नुकसान झालं असेल, व्य व्यवसाय वगैरे असेल, तुम्हाला तुमची नोकरी तुम्हाला यश मिळत नसेल, तुम्ही कुठलं काम करता तुम्हाला यश मिळत नसेल, मुलं बाळांची फार चिंता असेल आईला, तर आईने मी म्हणाल हा उपाय नक्की करा. आंघोळ करा, आपल्या देवघरातील देवांसमोर दिवा लावा आणि एखादी रसवंती असेल तिथून थोडासा ताजा उसाचा रस त्यात त्याला मीठ वगैरे काहीही टाकायला लावू नका. तुम्ही स्वतः तिथं जा, उभं राहा आणि त्याच्याकडनं छान असा फ्रेश उसाचा रस काढून घेऊन या. स्वच्छ पातेलंसुद्धा त्याला धुवायला लावा आणि त्याला सांगा की मला अशा अशा गोष्टींसाठी मला शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी उसाचा रस हवा आहे. थोडेसे पाच रुपये दहा रुपये जास्त दिले तुम्ही तरीही चालेल, पण असा चांगला रस तुम्हाला एकदम छान प्युअर रस घेऊन यायचा आहे आपल्याला रसवंतीतून, किंवा तुमच्या घराजवळ जर तुम्हाला कोणी काढून देत असेल, आपल्याला रसवंतीतूनच रस मिळणार आहे हे सर्वांनाच माहीत आहे. पण रस आणताना त्यात लिंबू पिळलेलं किंवा मीठ असलेलं तो रस घेऊ नका शिवपिंडीवर टा अभिषेक करायला. छान असा फ्रेश रस स्वतःच्या नजरेसमोर काढून घ्यायचा आहे आणि तो रस आपल्या शिवपिंडीवर घरातसुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यातला थोडा रस तुम्ही महादेवांच्या मंदिरात सुद्धा घेऊन जायचा आहे. आधी स्वच्छ पाण्याने, मग रसाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर चंदन लावायचं आहे. भस्म असेल तुमच्याकडं भस्म लावा. शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचं आहे. तुम्ही जी फुलं नेलेली असेल आणि या दुसऱ्या श्रावणी सोमवारी तुम्हाला मिळल मिळालं गोकर्णाचं फूल, जांभळ्या रंगाचं, निळ्या रंगाचं, निळ्या रंगाचं जांभळं कि जांभळं किंवा निळ्या रंगाचं गोकर्णाचं फूल तुम्हाला मिळालं तर मी म्हणेल अवश्य ते तोडून घ्या. आदल्या दिवशी तोडलेलं चालणार नाही, कारण ते फुलं लगेच सुकून जातात. त्याचा वेल वेल असतो, वेलाला जर फुलं मिळाली तुम्हाला तर नक्की ते फूल आपल्याला महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करायचं आहे. साध्या सोप्या पद्धतीने पूजा करा. बेल व्हायचा आहे. बेलाला सुद्धा प्रत्येक पानाला चंदन व्हाय लावायचं आहे आणि बेलाच्या शेवटची दांडी असते तिथं एक गाठ असते, ती गाठ तोडून घ्यायची आणि मग बेलपत्र पालथं चिकना भाग महादेवांच्या शिवपिंडीवर आला पाहिजे अशा पद्धतीने बेल व्हायचा आहे. गोकर्णाची फुलं तुम्हाला ताजीच तोडावी लागणार आहे. तुम्ही वेलावरनं तोडून घ्यायचं आहे. या चारही सोमवारपैकी चार पाच सोमवार आलेला आहे, पण पाचव्या सोमवारी अमावस्या आलेली आहे, म्हणून चार सोमवारमध्ये तुम्हाला जमलं तर गोकर्णाचा एक वेल तुमच्या घरात किंवा अंगणात जरूर लाव लावायचा आहे. अतिशय चमत चमत्कारिक तुम्हाला फायदे दिसून येतील. तुम्हाला पैसा तुम्हाला पैसा हवा असेल, धन हवा असेल, लक्ष्मी हवी असेल, घरात बरकत हवी असेल, पैशाला पैसा टिकून राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर महिलांनो गोकर्णाचा एक वेल अवश्य लावा. निळ्या कलरचा गोकर्णाचा वेल मिळाला तर अवश्य लावा, पांढरा पण असेल तरीही चालेल. गोकर्णाची फुलं रंगाचा काहीही हे नाही, पांढरं व्हा किंवा निळ्या रंगाचं व्हा, पण महादेवांना गोकर्णाचं फूल खूप खूप प्रिय आहे. म्हणून श्रावण महिन्यात एकदा तरी गो गोकर्णाचं फूल आपल्याला महादेवांना अर्पण करायचं आहे. तुमच्याकडं आणखीन फ याचं बेलाचं फळ वगैरे असेल ते अर्पण करा. छान अशी पूजा करायची आहे. मूठभर तीळ अर्पण करायची आहे. तीळ कधी पण उभी असा उभी मूठ पकडायची आणि थोडं थोडं पाणी टाकत ती तीळ तिळीची मूठ अर्पण करायची आहे. कोरडी मूठ कधी पण शिवशंकरांना अर्पण करू नका. कधी पण आपण मूठ अर्पण करतो तेव्हा उभी मूठ पकडायची आपली आणि वरून थोडं थोडं पाणी सोडत जायचं आणि ती मूठ थोडी थोडी सोडत जायची. पाण्यासकट ती शिव शिवमूठ आपल्याला सोडत जायची आहे शिवपिंडीवर. पांढरी तीळ हातात घ्या आणि त्यावर थोडं थोडं पाणी टाकत ती शिवमूठ आपल्याला शिवशंकरांना अर्पण करायची आहे. कुणीही शिवमूठ अर्पण करताना कोरडी कधी पण अर्पण करू नका. पाणी पाणी खूप प्रिय आहे महादेवांना. काही नाही केलं तुम्ही आणि जल जल अर्पण केलं, खूप प्रसन्न होतील महादेव. आता तिथं जाताना महादेवांच्या मंदिरात जाताना तुम्हाला एक दिवा पंती बरोबर घेऊन जायची आहे. मातीची पंती घ्या, तुमच्याकडं जो दिवा असेल तुम्ही परत आणणार असाल तर तुम्ही स्टीलचा वगैरे दिवा नेऊ शकता. तुम्हाला तिथं सोडून यायचा असेल दिवा महादेवांच्या मंदिरात तर तुम्ही मातीची पंती नेली तरीही चालेल. आता त्या पंतीत दुहेरी वाट ठेवायची आहे तुम्हाला आणि त्यात तुम्हाला तिळाचंच तेल टाकायचं आहे आणि त्यात चिमूटभर काळी तीळ टाकायची आहे. तुम्हाला कळालं असेल, मूठ व्हायची आहे आपल्याला शिवपिंडीवर, ती पांढऱ्या तिळीची व्हायची आहे आणि दिव्यात तीळ टाकायची आहे, ती काळीच तीळ टाकायची आहे. कितीही दुःख असू दे, त्रास असू दे, चिंता असू दे, कसलंही जगातलं कितीही मोठं संकट असू दे, त्यावर मार्ग काढतील शिवशंकरजी. म्हणून प्रत्येकाने शिवपिंडीजवळ आपल्याला महादेवांच्या मंदिरात एक दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यात आठवणीने काळी तीळ टाकायची आहे. मोजून तुम्ही एकवीस तीळ टाकली तर अतिशय उत्तम. तुम्हाला एवढा वेळ नसेल चिमूटभर टाकून द्या. चिमूटभरमध्ये अकरा एकवीस तीळ तुमच्या चिमूटभर येऊन जातील तेवढ्या तीळ, आणि मोजून घेतल्या तर अतिशय उत्तम, कारण तीळ बारीक असते. तुम्हाला वेळ नसेल तर चिमूटभर टाकून द्या आणि वेळ असेल तर एकवीस तीळ मोजून आपल्याला दिव्यात टाकायचे आहे. महादेवांना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही फळांचा नैवेद्य नेला तरीही चालेल. आता श्रावणी सोमवारचं व्रत उपवास करतात सर्व सर्वच जण करतात, पण चुकूनसुद्धा या दिवशी फणस खाऊ नका. फणस या उपवासाला चालत नाही. आणि त्याचबरोबर भगर, आपण एकादशीला भगरीचे भरपूर पदार्थ करतो आणि ते खातो. एकादशीला चालते भगर, पण श्रावणी सोमवारला किंवा महादेवांच्या सोमवारला कधीच भगर, वरईचा भात अजिबात चालत नाही. महिलांनो, वरईचा भात उपवासात हा पदार्थ चुकूनसुद्धा करू नका आणि खाऊ नका. तुम्ही इतरांना फराळाचं दिलं तर तुम्हाला पाप लागेल, म्हणून हे असं करू नका. तुम्हाला खायचं तुम्ही साबुदाणा वगैरे खाऊ शकता, पण कधी पण महादेवांचे उपवास करताना त्यात फळं खाऊन दूध दही घेऊ शकता, मावा घेऊ शकता तुम्ही आणि गोड पदार्थ खाऊनच आपल्याला शिवशंकरांचे उपवास तापास करायचे असतात. पण वरईची भगर तु जर तुम्ही खाल्ली तर तुमचा उपवास मोडून जाईल, म्हणून भगर वरईचा भात अजिबात या दिवशी खाऊ नका. त्याच दिव त्याचबरोबर चमेलीचं फूल या दिवशी महादेवांना अर्पण करू नका. गोकर्णाचं फूल आठवणीने सर्वांनी अर्पण करा. मुलाबाळांना सुद्धा सांगा ते फूल अर्पण करायला. पण फूल जर खाली पडलं ते उचलून महादेवांना वाहू नका. तुम्ही गोकर्णाच्या वेलावरनं तोडता बरोबर तुम्हाला शिवपिंडीवर फूल अर्पण करायचं आहे. खाली पडलेलं फुलं कधीच देव देवांना वगैरे वाहत जाऊ नका. तर अशा पद्धतीने आपल्याला श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे, व्रत करायचं आहे. हे दोन पदार्थ चुकूनसुद्धा फणस आणि वरईचा भात या उपवासामध्ये कधीच चालत नाही. नका खाऊ. मांसाहार मद्यपान करू नका, कुणाचं मन दुखवू नका. श्रावण महिना आहे, श्रावणातच काय कधीच कुणाचं मन दुखवू नका. कुणाला आपल्यामुळे त्रास होईल असं कधीच वागू नका. महादेव आहे, प्रत्येक आपल्या छोट्या मोठ्या कर्माचा हिशोब ठेवत असतात आणि आपल्याला चांगल्याचं चांगलं फळ, वाईटाचं वाईट फळ लगेच देत असतात. श्रावण महिना आहे, भरभरून शिवशंकरांची आपल्याला सेवा करायची आहे आणि भरभरून आपल्या इच्छा पूर्ण करून घ्यायच्या आहे महादेवांकडून. मुलाबाळांविषयी असेल, मुलाबाळांकडून सुद्धा श्रावणी सोमवारला महादेवांच्या शिवपिंडीवर अभिषेक करून घ्या. मुलांकडून सुद्धा उसाच्या रसाने या दिवशी अभिषेक करून घ्या. महिलांना आर्थिक नुकसान होत असेल, पैसा टिकत नसेल तर थोडं का होईना त्या दिवशी चांगला उसाचा रस घेऊन या. फक्त त्या उसाच्या रसात मीठ आणि लिंबाचा रस, त्यांनी पिळलेला नको असा रस आपल्याला स्वतःच्या दृ नजरेसमोर काढलेला उसाचा रस आणायचा आहे. तुम्ही जर म्हणाल की उसाचा रस द्या तर ते तसाच देतील, त्यांनी त्यात मीठ टाकलेलं असतं, लिंबू पिळलेला असतो, म्हणून तसा रस घेऊ नका. स्वतःच्या नजरेसमोर रस काढून घ्यायचा आहे. थोडा का होईना, अगदी एकवीस चमचे वीस चमचे असा आपल्याला एवढासाच रस लागणार आहे आणि चमचा चमचा टाकत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना, पाणी अभिषेक करताना, उसाचा रस अभिषेक करताना, पंचामृत अभिषेक करताना, दुधाचा अभिषेक करताना कधी पण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जपतच आपल्याला अभिषेक करायचा आहे. फक्त गेलात आणि पाणी टाकलं असं करू नका, मंत्र जपायचा आहे. तुम्हाला मंदिरात जर तुम्हाला शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचता आला दुसऱ्या सोमवारी अवश्य वाचा, नाही तर घरी येऊन वाचला तरीही चालेल. आणि मंदिरात दिवा लावताना त्यात आठवणीने काळे तीळ टाकायला विसरू नका.
कितीही दुःख असेल, त्रास असेल, त्यातून मार्ग काढतील शिवशंकर शंकरजी. माता पार्वती सुद्धा प्रसन्न होईल. भगवान शिव शिवशंकरांना तीळ खूप प्रिय आहे. या दिवशी प्रत्येकाने तिळाची मूठ व्हायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन धन्यवाद.